मनस्पर्शी कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. Mister बाडीगार्ड भाग तीन. अर्जुनने त्याच्या बंद फोनकडे उदासपणे पाहिले. त्याने स्क्रीन टॅप केली. हां, फिफ्टी एट पर्सेंट बॅटरी होती. बंद कसा झाला? तो बडबडला. दरम्यान मीरा त्याच्या खोलीच्या प्रवेशद्वाराजवळ गोठली. मीरा, काय झालं? त्याने डोळे मिचकावत विचारले. तिने आपले अश्रू लपवत खाली पाहिले. नाही म्हणून मान हलवली. दादा, तू मामाला चावी देऊन आला? तिने घसा साफ करत विचारले. अर्जुनने त्याच्या बहिणीच्या लाल झालेल्या चेहऱ्याकडे डोळे मिचकावले. त्याने मोजमाप करून तिचा चेहरा तपासला. तिला थरथर कापू देत त्याने दुसरीकडे पाहिले. काय झालं? तो तिला गुदगुल्या करण्यासाठी हात वर करत म्हणाला. खोडकर हसून तिच्या ओठातून एक रडगा निघाला, ज्यामुळे तो कुरवाळला. त्याने पटकन तिला आपल्या मिठीत घेतले. मला आईजवळ जायचे आहे, ती लहान मुलीसारखी म्हणाली. त्याच्यासाठी ती एक लहान मुलगी होती. मीरा, होईल सर्व बरं. मी तर आई आणि आर्यनचं विसरूनच गेलो. मला त्यांच्यासाठी या चाव्या आणायच्या होत्या. तू येशील? तिने हो मध्ये मान हलवली. ती काय म्हणेल इतक्यात राणी हळुवारपणे बोटे हलवत आली. तिने अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवून त्याचे लक्ष वेधले. तो हलकेच हसला आणि गुडघे टेकला. बोला मॅडम, काय हुकूम? तो म्हणाला. राणी हसली आणि तोंड उघडली. मीरा ताईला राहू दे. प्लीज प्लीज. ती तिच्या अगदी पिल्लासारख्या डोळ्यांनी तोंड उघडले. मीराने हसून तिच्या भावाकडे पाहिले. त्याने हो मध्ये मान हलवत खांदे उडवले. जसे मुली माझ्याशी सहमत होऊ शकतात का? बरोबर. असे म्हणत तो त्यांना किंचाळला. राणीने मीराला आनंदाने तिच्या खोलीत ओढले. बऱ्याच दिवसांनी राणी जतीन आणि जान्हवी व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाशी तरी मोकळेपणाने बोलत होती. अर्जुनने सुट्या चाव्या घेतल्या आणि पटकन स्वतःच्या घराकडे निघाला. दरम्यान जान्हवीची गाडी दुसऱ्या बाजूने पोर्चमध्ये आली. तिने गाडीतून उतरण्याची आशा केली. तिच्या डोळ्यात रागाची आग होती. चौकीदारालाही भीती वाटली आणि त्याने गाडी पार्क करण्यासाठी चाव्या पटकन घेतल्या, ज्या त्याच्या दिशेने फेकल्या. ती त्याच्या खोलीत आत गेली. अर्जुन, पण तिथे कोणीही नव्हते. खोली रिकामी आणि गोंधळलेली दिसते. तो ती साफ करण्यास खूप आळशी होता. ती रागाने कुरकुरत होती, दात घासत होती. तिने मोलकरणीला जवळ येण्याचा इशारा केला. मीरा इथे आहे. ती कुठे आहे? जान्हवीने धीराच्या टोकावर असताना विचारले. वरच्या मजल्यावर. राणीने तिला तिच्या खोलीत ओढले होते. मोलकरणीने थरथर कापत म्हटले. तिने मान हलवली आणि वरच्या मजल्यावर गेली. मोठ्या आवाजात दरवाजे उघडण्यासाठी ढकलत. त्या दोघी गप्पा मारत होत्या. जान्हवीच्या रागाने मीरा घाबरली. तिला अर्जुनचे काही शब्द आठवले. जान्हवीने राणीकडे असून तिच्याकडे त्याच्या हास्याने वळून म्हटले, स्वीटी, तुझा भाऊ कुठे आहे? तिने तिच्या भीतीला ओळखून विचारले. तो आईच्या चाव्या द्यायला गेला होता. ती नुकतीच पाहुण्यांसोबत आली आहे, मीराने तिला माहिती देत म्हटले. जान्हवीने गुणगुणले. माझ्यावर उपकार करशील का? तिने गोड स्वरात विचारले.
मीराच्या मनात असंख्य भावना होत्या. तिला नेहमीच मोठी बहीण हवी होती. हो ताई, तिने होकार दिला. मी माझ्या खोलीत आहे. तुझा भाऊ येईल तेव्हा त्याला मला भेटायला सांग. ते खूप महत्त्वाचे आहे, जान्हवीने तिला होकार देत म्हटले. त्यांच्या जेवणाबद्दल विचारत ती त्याच्या खोलीत परतली. तिचे आरामदायी कपडे बदलत ती एक गुन्हेगारी पुस्तक वाचत बसली, वेळ मारून नेण्यासाठी. तर दुसरीकडे अर्जुन गाडीतून उतरला आणि त्याला त्याची आई आणि आर्यन प्रवेशद्वाराकडे एका लहान बाळाला हातात घेऊन उभे असलेले दिसले. बाळ जवळजवळ एक महिन्याचे आहे. नमस्कार, मला माफ कर, मी काम करत आहे, तो म्हणाला आणि पटकन दार उघडले. आर्यनने त्याची सुटकेस सोडली. अर्जुन पटकन स्वयंपाकघरात गेला आणि दोन्ही ग्लास पाणी भरून तो लाउंजमध्ये बाहेर पडला. ती पुढे मागे चालत होती. तिने दीर्घ श्वास घेतला. तसेच काही सिरियल किलर्स डॉक्युमेंटरी पाहण्याचा प्रयत्न केला. काही काम झाले नाही. तिने तिच्या उघड्या केसांमध्ये बोटे फिरवली. तिने एक दीर्घ श्वास घेतला. ठीक आहे, लक्ष केंद्रित कर जान्हवी, ती स्वतःशीच बडबडली. दरम्यान तिने जतीनला हवेलीत येताना पाहिले. सुमारे बारा वाजता खूप उशीर झाला होता. तिने हसून त्याचा सगळा राग त्याच्यावर काढायचा निर्णय घेतला. हां, काय वेळ आहे का घरी यायचा? बिना क्लबिंगचा मरणार नाही, तिने त्याच्याकडे बघत विचारले. जतीनने अक्षरशः त्याच्या जागी उडी मारली. तो घाबरून घेऊन म्हणाला, जान्हवी, मी काही लहान नाहीये आणि राणी पण झोपली आहे, म्हणून माझ्याकडे बोलायला कोणी नव्हते. माझ्या मित्रांनीही खूप आग्रह केला. तो उद्धट स्वरात म्हणाला. मीरा कुठे आहे? तिने त्याच्याकडे पाहत विचारले. तिच्या खोलीत झोपली आहे, तो भुवया उंचावत म्हणाला. तू राणीसोबत माणूस म्हणून वागतोयस का, की अजूनही मूर्खच आहे? तिने भुवया उंचावत विचारले. अर्थातच, मी आणि तिला पिकनिकसाठी सक्तीने नकार दिला. तुला जर तिने विचारले तर तू देखील मना कर. तो त्याचे जॅकेट काढत म्हणाला. हं, जेवण झालं? तिने तिच्या बिचाऱ्या भावावर राग काढण्याची योजना सोडून देत विचारले. हो, राणी आणि मीरा सोबतच, तो हसत म्हणाला. तिने त्याच्याकडे डोळे मिचकावले. तुझ्या आणि मीरामध्ये काही संबंध आहे का? तिने कुजबुजत विचारले. नाही, आम्ही अगदी चांगले आणि मूर्ख मित्र आहोत, बेस्ट फ्रेंड, तो खांदे उडवत म्हणाला. तिने हसून मान हलवली. तो हसला आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला. जान्हवी, तू स्थिरावत नाहीस का? त्याने हळूपा हळवारपणे विचारले. मी आता शांत झाले आहे. मला आणखी काय हवे आहे? सगळं तर आहे माझ्याजवळ, ती हवेलीकडे अभिमानाने पाहत म्हणाली. बाबा माझे एक प्रेमळ जोडीदार आहे, तो हळुवारपणे म्हणाला. जतीन थांब. तू ब्लाइंड डेटवर का जात नाहीस? म्हणजे फक्त मजा कर, मित्र बनव, कुठे फिरायचे नियोजन कर, तुझ्या मर्यादा एक्सप्लोअर कर, तो हसत हसत म्हणाला. Blind date? मला खरंच अशा गोष्टींमध्ये रस नाहीये, ती नाक मुरडत म्हणाली. तुला खूप माहिती आहे वाटतं ब्लाइंड डेट या सर्व गोष्टींबद्दल, तिने डोळे मिचकावत विचारले. राणीची जबाबदारी घेण्यापूर्वी मीही जात असे, पण आता नाही, तो खांदे उडवत म्हणाला. तिने मान हलवत मान हलवली. इतक्यात राणी डोळे चोळत खाली आली. जतीनने तिला त्याच्याकडे येण्याचा इशारा केला. ती त्याच्या शेजारी बसली आणि त्याच्या मांडीवर झुकली. त्याने तिचे केस हाताने धरले. जान्हवीला तिचा भाऊ तिच्याशी किती प्रेमाने बोलत होता हे दिसत होते. ती लहान होती. त्यांच्यात मैत्रीचे शुद्ध नाते होते. ज्या दिवशी जतीनने राणीचा आवाज बनण्याची योजना आखली, तो अक्षरशः तिचा आवाज होता.
तो तिच्याशी संबंधित प्रत्येक गोष्टींची शक्य तितक्या प्रकारे काळजी घेत होता. तुला झोप येत नाहीये? त्याने तिचे आधीच विस्कटलेले केस हलवत विचारलं. मी शांत झोपले होते, पण मी एक वाईट स्वप्न पाहिले. तिने कुरकुरत करत तोंड उघडले. अरे, ते कशाबद्दल आहे? त्याने तिच्या केसांना बोटांनी हळुवारपणे कंगी करत आणि गोंधळलेला अंबाडा बनवत विचारले. मला एक तेजस्वी प्रकाश येताना दिसला. मला समजले नाही की ते काय आहे, पण ते भयानक होते. मी आईला पाहिले. बाबा, ती अश्रू आणि ओरडून कुजबुजली. त्याने तिच्या खांद्याभोवती हात गुंडाळले. हे भयानक आहे, तरीही ते विसरून जा. मी क्लबमध्ये गेलो होतो. तुला माहीत आहे राहुल, माझा मित्र, तो मुस्कानवर प्रेम करतो. हो, म्हणून त्याने आज तिला प्रपोज केला. तेवढ्यात तिचे बाबा तिकडे आले. तिच्या भावांनी त्याला खूप मारहाण केली. तो तिचे मन वळवत म्हणाला. तिने श्वास घेतला आणि भुवया उंचावल्या. क्लब हे असे ठिकाण आहे का जिथे प्रेमी भेटतात? तिने निरागसतेने प्रश्न केला. नाही, तरी हा विषय सोडून दे. मला सांग, मी त्याच्या जॅकेटमध्ये कसा दिसतोय? असे म्हणत तो तिला सोफ्यावर झोपवतो. त्याने तिच्या डोक्याला हात लावला. हे जमतंय ना? ती हलक्या हास्यासह म्हणाली. मला माहीत आहे की मी देखणा आहे, तो अभिमानाने म्हणाला. ती हसली आणि ते जान्हवीसमोर कुजबुजत राहिले. जान्हवी त्यांच्या द्वंद्वावर हसली. तिचेही एकही कोणाशी तरी जवळचे नाते होते. दरम्यान तिला अर्जुन हवेलीत येताना दिसला. त्याची नजर तिच्याशी भिडली. तू कुठे होतीस? मी केव्हापासून वाट पाहत होतो. ती नकळत म्हणाली. का? तू माझी बायको आहेस का? तो हसत म्हणाला. जतीन आणि राणी नाटकीयरित्या श्वास घेत होते. त्याच्या बोलण्याने जान्हवीचे हृदय पिळवटले. तिने दूर पाहिले आणि वरच्या मजल्यावर तिच्या खोलीत गेली. इतक्यात मीरा अर्जुनच्या खोलीत आली. दादा, जान्हवीताई तुझ्याबद्दल विचारत होती. वाटतं काही महत्त्वाचं बोलायचं असेल. ती जांभई देत म्हणाली आणि त्याच्या बेडवर झोपली. अरे मीरा, जाऊन आपल्या रूममध्ये झोप ना. अरे ही तर झोपली, तो रडत म्हणाला. त्याने आपले आरामदायी कपडे घातले आणि वरच्या मजल्यावर तिच्या खोलीकडे गेला. जान्हवी छताकडे पाहत होती. निर्जीव शरीरासारखी पडून होती. त्याच्या शब्दांनी तिचे हृदय अक्षरशः तुटून गेले. आत ये, तो तुटवण्यापूर्वीच ती बडबडली. तुम्हाला काही काम होते? ती रडत आहे हे समजून त्याने हळूच विचारले. असं माझ्याशी कधीच बोलू नकोस अर्जुन. कधीच नाही, ती त्याच्या डोळ्यात थेट पाहत म्हणाली. त्याच्या पाठीच्या कण्यातून थरथर कापू लागले. अरे मला माफ करा, मी फक्त मस्करी करत होतो. पण प्लीज, अश्रूंनी भरलेले तुझे गोड डोळे माझं हृदय कमकुवत करत आहे. त्याला स्वतःलाही कळाले नाही की तो काय बोलला. जसे की तुला काळजी आहे, ती कडवटपणे हसत म्हणाली. तो फुसफुसला आणि गुडघे टेकले. थेट तिच्या डोळ्यात पाहत. राणीला रडवल्याबद्दल शिक्षा होण्यासाठी मी सर्वस्व तुझा आहे. मी राणी नाहीये, मी फक्त सर्वांनी वापरलेला एक प्यादा आहे, ती तिच्या हातांकडे पाहत म्हणाली. तिच्या बोलण्यावर त्याने कपाळ मोक्ष लावला. हवेत नाचणारे तिचे केस त्याच्याशी गोंधळत होते. त्याला वाटले आणि ते बाजूला सारावे अशी त्याची इच्छा झाली. तिला चांगले पाहण्यासाठी जर तुला स्पर्श केला तर हरकत नाही ना? तो जवळ येत कुजबुजला. तिने प्रश्नार्थक नजरेने डोके वर केले. शब्दच निघत नव्हते आणि ती फक्त डोळे मिचकावत होती.
त्याने हळूच तिच्या केसांच्या वेण्यांचा मागोवा घेत हात वर केला. तुला माहीत आहे जान्हवी, तू खूप शुद्ध आहेस, खूप अद्भुत. मला तुझे व्यक्तिमत्व खूप आवडते. तुझे गोड डोळे, काहीतरी आहे जे मला वाटतं. मी त्याचे शब्द ऐकून ती थबकली. तिने विचारले, जरी तिचे वितळणारे हृदय त्याच्या बाजूने काहीतरी ऐकण्यासाठी आतुर होते. मला हे गूढ उलगडायलाच हवे. तो कुजबुजला आणि तिचे केस बाजूला केले. तिने डोळे मिटले आणि त्याचा गरम श्वास तिच्या ओठांजवळ जाणवला. त्याने तिच्या केसांना हळुवारपणे स्पर्श केला आणि ती त्याच्या स्पर्शात अधिकच झुकली. त्याने तिला हळूहळू बेडवर झोपवले. तिच्या केसांना स्पर्श करत काही मिनिटातच ती शांत झोपली. त्याला खात्री होती, ती म्हणजे तो तिचा किनारा होता, तिची शक्ती होती, तिची शांती होती. त्याने नकळत तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि स्वतःला स्तब्ध करून घेतले. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.